काम चाललंय काय आपलं? थांबा हो दादा, पडायचं डोक्यात. कुठे दादा? त्याच्या मागे आहे का?
हा.
हा, त्या पहिल्याच प्लेटवर.
पहिला का?
पहिली.
कुठून आला का? इथंच होता आधीच?
माहित नाही कुठून आला आता.
तुम्हाला काम करताना दिसला?
हा.
खाली चढालाय.
ऐ गो, खरंच की नागच आहे.
नाग आहे, नाग.
काही सामानात वगैरे आला असेल, नाही तर मग जिनेनेच आला असेल.
काय माहिती.
हो, मला वाटलं तो कवडा म्हणून एक साप येतो.
नाही नाही, नाग आहे. आम्ही बघितलं ना, म्हणून त्याला प्लेट काढून.
हा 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 कवडा म्हणून येतो तो फार चौथ्या पाचव्या दहाव्या मजल्यावर येतो. पण नाग आलाय म्हणजे पायरीनेच आला असेल, नाही तर सामानात आला असेल.
हम्म, सामानानच कसं येणार ते?
एखादी पोती, एखाद्या पोत्यामध्ये भरलेलं सामान वरती आणतो, त्यात जर बसला
जिनाने आलं असं.
नाही,
असेल.
त्या तिथपर्यंत आणलं ना, तिथून पासून.
पलीकडची बिल्डिंग आहे का, दोन बिल्डिंग सोडून तिथून आणली प्लेट.
तरी पण तो मुरून बसला असेल. दोन प्लेटीमध्ये गॅप असतो ना दादा, त्या गॅप मध्ये बसला असेल तो.
ते आहे, पण तेवढा लांबून येतपर्यंत परत इथं ठेवणार डोक्यावरून ते.
नाही नाही, तो नाही बसला असेल तो लपून स्वतःच्या जीवाला घाबरून, त्यामुळे तो बाहेर नाही निघला. तिकडे नको पळायला, मी तिकडूनच करतो त्याला. इकडे इकडे पळाला तर भेट, इकडे गेलं तर आलं समोर. हे बघा कसा बसलाय मित्रांनो. मी आता तिसऱ्या मजल्यावर हे काम चाललंय कामगारांचं, आणि हे नागोबा येथे एवढ्या उंच आलेत बघा. नागच आहे हा, त्यांनी पण बरोबर ओळखला होता. फन काढला होता त्यांनी ज्यावेळेस त्यांनी पाहिला. आता त्यांनी मिटून घेतलाय. विषारी जातीचा साप आहे. छोटा आहे, जेवढा छोटा तेवढा जास्त ॲग्रेसिव्ह म्हणा, रागिष्ट. त्याला आता रेस्क्यू करून घेते. त्याचं थोडंसं लक्ष आता आपल्याकडे केंद्रित झालंय. त्याला समजलंय की मला धोका आहे असं त्याला आता वाटतंय, म्हणून त्याने आवाज सुरू केलाय.
एवढी मोठी फण काढते रे फण किती मोठी काढते तो तो.
ज्यावेळेस सापाला धोका जाणवतो त्यावेळेस असा फन काढून तो आवाज सुरू करतो. धोका यासाठी की त्याला नाही माहिती आपण त्याला रेस्क्यू करून पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करणार आहे. त्याला असंच वाटतंय की मला जीवाला धोका आहे म्हणजे मला हे मारतील की काय. चला घेते याला रेस्क्यू करून.
असा छोटाच आहे पण फणा बघा कसा काढतोय. छोटासा आहे, फण सुद्धा त्याच्या साईजनुसार तेवढ्या आकारामध्ये त्याने फण काढलेला आहे. मोठा नागाचा मोठा फण असतो. बारीक पिल्लू जे आहे, अगदी अंड्यामधून जन्मत जे पिल्लू आहे ते सुद्धा असं एवढं एवढं फणा काढतं. विषारी जातीचे जे पण काही साप आहेत त्यांची पिल्ले देखील विषारीच असतात. तुम्हाला असं वाटेल पिल्लूमध्ये जास्त विष नसतं का, तर नाही, ती पण विषारी असतात. आणि विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये ह्या ज्या नागसापाची अंडी आहेत त्यांच्यामधून छोटी छोटी पिल्लं बाहेर पडत असतात आणि ती पिल्लं कुठेही जाऊन बसतात, शूजमध्ये म्हणा किंवा कुठेही जागा भेटेल तिथे. हुशार येतो बघा, त्याला कळलंय मी इकडे येतो, त्याने लगेच मान फिरवली. चप्पल किती आहे? आधीच बॅग सेट केली इथे. बरं झालं कोणाचा पाय वगैरे नाही पडला, नाही तर चावला असता तसा. तसा नाही चावणार पण धक्का लागल्यावर.
या.